येवला बस स्थानकातील पेयजल स्रोत पूर्ववत करा, पॅंथर सेनेची मागणी. पाणी हे माणसाच्या जीवनातील मूलभूत व जीवनावश्यक घटक असून येवला तालुक्याचे भाग्यविधाते नामदार भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून बस स्थानकाचे नूतनीकरण करत बस स्थानकातील भागात व बाहेरील बाजूस प्रवाशांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणून जलकुंभ उभारण्यात आलेले आहे. असे असताना येवला बस स्थानकामध्ये प्रवाशांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय होताना दिसून आल्याने ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने आगार व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले. लाखो रुपये खर्च करून बांधलेले जलकुंभ शोभेचा स्तंभ म्हणून बांधलाय की काय, असा प्रश्न पॅंथर सेनेच्या वतीने यावेळी निवेदनाद्वारे केला असून तात्काळ प्रवाशांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याच्या स्रोताची देखभाल, दुरुस्ती तसेच स्वच्छता करून पिण्याचे पाणी प्रवाशांना उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी पॅंथर सेनेच्या वतीने करण्यात आली. आज रोजी मुबलक पाणी उपलब्ध असताना प्रवाशांच्या पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नसेल तर ही खेदाची बाब असून तात्काळ प्रवाशांना मोफत पाणी उपलब्ध करून यापुढेही मार्च, एप्रिल, मे महिन्यातही प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची कमतरता पडणार नाही अशी व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा पॅंथर सेनेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देत आगार व्यवस्थापन व नियोजनाच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण होत नियोजना विरुद्ध आंदोलन करण्यास भाग पाडू नये असेही यावेळी निवेदनात नमूद करण्यात आले. म्हणून प्रवाशांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लक्षात घेऊन तात्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे आगार प्रमुख हिरे साहेब यांना करण्यात आली. यावेळी पॅंथर सेनेचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रवीण संसारे, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत जगताप, योगेश भाऊपोळ, नितीन गरुड, भूषण पगारे, शरद झालंटे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
मला वाटतं.
येवला शहर हे महाराष्ट्राच्या पटलावर मोठी ओळख असून येवला शहर हे मध्यवर्ती बस स्थानक म्हणून ओळखले जाते. या बस स्थानकातून नाशिक, मुंबई, औरंगाबाद अशा लांब पल्ल्याच्या बसेस धावतात. या ठिकाणी प्रवासी उतरले असता या प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी सोय नाही, गैर झालेले आहे. या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या बस स्थानकाचा कायापालट झालेला आहे. या ठिकाणी प्रवाशांना पिण्यासाठी जलकुंभ बांधलेले आहे, पण हे जलकुंभ हे शोभेची वस्तू बनलेलं आहे. या जलकुंभामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. आत बस स्थानकाच्या आवारात पिण्यासाठी नळ काढलेले आहे. त्या नळाच्या ठिकाणी लोक गुटखा खाऊन थुंकतात.